तृतीय क्रमांकाचा मानकरी पेण दिवा मेमो प्रवासी भजन संघटना, हार्दिक अभिनंदन.
जरी आम्हाला तिसरा क्रमांक आला असला परीक्षकांच्या मते, पण तरी सुद्धा प्रेक्षकांच्या मते आम्ही पहिला नंबर प्रेक्षकांच्या मते.
पहिलाच नंबर. नक्कीच नक्कीच. नमस्कार मित्रांनो, जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल. मित्रांनो, आज मी आलोय ते म्हणजे सौभाग्य इन हॉटेल सौभाग्य इन आणि इथेच आज आहे ते म्हणजे भजनामृत सोहळा भजन स्पर्धा दोन हजार चोवीस पेण विधानसभा मतदारसंघ. आणि आजचे मुख्य आकर्षण ते जर बघायला गेलं तर राष्ट्रीय पुरस्कार विजेते मान्य श्री पंडित आनंद भाटे सर आज येणार आहेत. आज भजनाचा तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवशी आमचा पेण दिवा भजन मंडळ ग्रुप यांनी आज या भजनामध्ये सहभाग घेतलेला आहे. बघताय आमचे पेण दिवा भजन मंडळाचे काही सदस्य सर्व साहित्य टाल असो किंवा जो आपला गंध आहे तेही सोबत घेऊन म्हणजे आज एक वेगळंच वारकरी संप्रदाय आपल्याला या सौभाग्य इन सोसायटीमध्ये पाहायला भेटणार आहे. फोटो काढतो आणि इथे अक्षय भाऊ बेनवले. आज बेनवले म्हणजे तुमचा पहिल्या दिवशी भजन झाला की आज पहिल्या दिवशी झाला, आज दुसऱ्या राऊंडला तुम्हाला बोलवलं.
पहिल्या दिवशी झाला. आज दुसऱ्या राऊंडला बोलवलं ना, अजून दुसरा भजन वाजवायला, अजून एक भजन वाजवायला.
ओके, अजून दुसरा कुठला भजन वाजवणार आहे?
नागोर.
नागोठणे. बघा एक मृदुंग वादक आहेत अक्षय बेनवले. चल, मला वाटते या सौभाग्य इन हॉलला मी आलो होतो ते म्हणजे आमचे हॉटेल सहाराचे ओनर सॉरी कल्पेश ठाकूरच्या लग्नाला मी मला वाटते इथं आलो होतो. आणि त्यानंतर आता दुसरीही वेल आहे. काका कुठून आलात? मलेगरवाडी. मलेगरवाडीचं भजन आहे, म्हणजे ज्येष्ठांपासून तरुण पिढी इथे आपल्याला पाहावयास भेटते. मुख्य बुवा
हा,
नंदकुमार ठाकूर साहेब, कसं वाटतंय आजचं म्हणजे माहोल बघून कसं वाटतंय?
खूप छान वाटतं.
असा अगोदर कधी एवढा मोठा स्टेज भेटला होता?
नाही ना, कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नाही ना. आणि अशी स्पर्धा कधी तुमची झाली होती?
हा, कधीच नाही नाही.
कारण की तुम्हाला खूप अनुभव असेल. कधीच नाही, पहिल्यांदा स्पर्धा होते ना?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच स्पर्धा ही.
पहिल्यांदा स्पर्धा होते. बघा आतापर्यंत पन्नास भजन स्पर्धा काही भाग घेतला असेल आणि आपला आजचा दिवस आहे. काय वाटते, कशी तयारी आपली वाटते?
पेण दिवा मेमो प्रवासी संघटना या संघटनेचा हा आजचा स्पर्धेमधले सादरीकरण आहे. खूप मेहनत केलेली आहे. वीस मिनिटामध्ये आपल्याला ते भजनं बसवायचे आहेत. कटछाट करून आम्ही ते अभंग बसवलेत. सादरीकरण जेव्हा आम्ही सादर करू तेव्हा तुम्हाला पाहायला भेटेल आमचं सादरीकरण कसं आहे.
नक्कीच नक्कीच. नवीनच नावारूपाला आलेले चकवा वादक काय बोलाल, आज तुमच्याकडे ही जिम्मेदारी दिलेली आहे चकवा वाजवण्याची?
माझी पण फर्स्ट टाइम आहे ही. बघू आता काय होते. कॉम्पिटिशन फर्स्ट टाइम, चकवा पण फर्स्ट टाइम वाजवतोय. बघू आता काय होते.
नक्की नक्कीच ईश्वराच्या कृपेने, प्रभू श्री रामाच्या आशीर्वादाने नक्कीच येईल. आणि सातकरी आमचे एक समुद्र आवाज आहे, असं वाटतंय की दुसरा भजन जर झाला असता तर धीरज बुवा नक्कीच त्याच्यात पार्टिसिपेट झाले असते. धीरज बुवा, काय तुमची मनाची अंतरस्थिती काय होती?
नाही, आज अ, मोठा दिवस आहे ॲक्च्युली, कारण अ, एकंदरीत आयोजन बघता एक तालुकास्तरीय, एक राज्यस्तरीय ही स्पर्धा आहे आणि आमचं अ, पहिलंच अ, अ, वर्ष आहे आणि अ, याच्यामध्ये आम्ही पार्टिसिपेट करतोय.
वर्ष
आणि सांगण्याचा उद्देश असा आहे की अ, कामाच्या रोजंदारीमध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये सुद्धा वेळात वेळ काढून आज सुट्ट्या टाकून आम्ही इथे अ, भजनासाठी आलेलो आहोत आणि अ, आमचा पूर्ण आम्ही अ, तल्लीन होण्याचा प्रयत्न करू आणि भजनामध्ये भजनामध्ये पूर्ण रंगून जाऊ.
सर्वजण आलेले आहेत, सर्व नोकरदार वर्ग आहेत आणि सुट्ट्या टाकून आलेले आहेत. हंड्रेड पर्सेंट देऊ. नक्कीच नक्कीच. चला, शुभेच्छा तुम्हाला.
देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे आ माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे.
महाराष्ट्रभर आर आर म्हात्रे यूट्यूब चॅनलचे मालक आज आमच्या सादरीकरणासाठी आलेले आहेत. त्यांचा आम्ही सन्मान करत आहोत. टोपी घालून
आणि पेनदिवा भजन मंडळाचे अध्यक्ष आज नाश्त्यामध्ये जी भारतीय जनता पार्टी आयोजित भजनामृत स्पर्धा आहे त्यामध्ये आज अनेक म्हणजे तिसरा दिवस आहे आणि अनेक स्पर्धक आज तुम्हाला पाहावयास भेटतील. आज समोर जे दिसतात हे पेनदिवा प्रवासी भजन मंडळ आहे.
हाच आमचा व्यक्ती तो गोट्या,
आणि भजनापूर्वी ही बघा कशा पद्धतीने उत्तम नाश्त्याची सोय, शिरा आणि कांदे पोहे, उत्तम अशी सोय आज आयोजकांनी केलेली आहे.
हाच तो व्यक्ती गोट्या हो.
त्याबद्दल आम्ही सर्व प्रवासी भजन मंडळ यांचे आभार आहे.
संतांचे अभंग, गवळण किंवा रूपावली या माध्यमातून आपल्याला गीत गायचे आहेत. कोणत्याही प्रकारे स्वरचित किंवा इतर रचनांना इथे या प्राधान्य नाहीये. त्यामुळं आपण आपल्या या कलेचं सादरीकरण करत असताना या गोष्टींच नक्कीच आपण लक्षात ठेवायला पाहिजे. व्यासपीठावर येताना मंडळींनी जास्तीत जास्त दहा सॉरी कमीत कमी दहा आणि जास्तीत जास्त पंधरा मंडळींनाच व्यासपीठावर बसण्याची परवानगी आहे. त्यापेक्षा अधिक जर आपण जर मंडळी जर व्यासपीठावर बसवलीत तर त्याचा विचार परीक्षक करणार आहेत. आणि या स्पर्धेचं ही स्पर्धा अतिशय उंचावण्यासाठी आम्ही फार मोठे संगीत क्षेत्रामधील मंडळींना आम्ही आमंत्रित केलेले आहे. या स्पर्धेचं निरीक्षण आणि परीक्षण करण्यासाठी आदरणीय निवृत्तीबुवा चौधरी यांचं येथे उपस्थिती आहे. आदरणीय महादेव बुवा शाबाजकर हे या परी स्पर्धेचं परीक्षण करतायत आणि यासोबतच ज्यांनी वाद्यामध्ये आपलं नाव लौकिक केलेले आहे असे आदरणीय प्रतापराव पाटील खारघर यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं निरीक्षण आणि परीक्षण होतंय. त्यामुळे उंच असणारे हे जे काही परीक्षक आहेत त्यामुळे या स्पर्धेची उंची नक्कीच वाढलेली आहे.
तर मित्रांनो, पहिला भजन मंडळ चालू झालेला आहे आणि त्यांचा टायमिंग आता क्रॉस व्हायला लागलेला आहे बघा. आणि लास्टला दोन मिनिटं असताना गवळण स्टार्ट केली. तर मित्रांनो, बघितलं तर सर्व नऊ तरुण इथे दिसतात बघा. आतापर्यंत तुम्ही ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि तरुण असं मिक्स बघितलं असेल, पण इथे बघा सर्व यंगस्टार. मी सुरुवातीला बघितलं तेव्हा आश्चर्यचकित झालो की यंगस्टार भजन मंडळ आहे, तरुण पिढी आहे आणि एक आदर्श ठरणारी पिढी आहे. कानिफनाथ भजन मंडळ डोलवी डोलवी आपल्याला टार्गेट दिला वीस मिनिटात कंप्लीट करायचं आहे. प्रॅक्टिस झालेली आहे काय?
हो, झाले.
सर्व झालेले होईल तुमचा वीस मिनिट?
करू प्रयत्न, करू प्रयत्न ते परमेश्वर.
नक्कीच. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
धन्यवाद.
सांभाळ राधे डोईवरचा माठ, सांभाळ राधे डोईवरचा माठ, सांभाळ राधे डोईवरचा माठ. आठवे अवतारी आले साती बाण मारली, आठवे अवतारी आले साती बाण मारली. वासुदेव देवकी बंदिशाले घातली, वासुदेव देवकी बंदिशाले घातली. केला कंस केला कंसाचा हो केला कंसाचा, केला कंसाचा याने नायनाट. स्तनपान करावया आली ती पुतना, स्तनपान करावया आली ती पुतना. तिला दाविली, तिला दाविली हो तिला दाविली स्वर्गाची वाट.
मित्रांनो, अतिशय सुरेख असा भजन या डोलीवाले सादर केलं, जबरदस्त. आतापर्यंत मला तरी वाटलेलं सर्वोत्तम भजन आहे. एक नंबर. तर मित्रांनो, मगाशी भजनाला जाण्यापूर्वी यांची जस्ट आपण बाईट घेतली होती आणि फुल कॉन्फिडन्स होता. मला वाटलं होतं की वीस मिनिटात गातील, कारण जेव्हा मी याचं भजन ऐकत होतो गवलणीवर थोडा त्यांना ब्रेक म्हणजे अलार्म वाजला, मला वाटलं होणार नाही, पण जबरदस्त वीस मिनिटामध्ये एकदम परफेक्ट आणि सर्व भजन म्हणजे स्टार्ट टू एंड एक नंबर सादरीकरण केलं. बघा कुठं आहे. हा, एक नंबर, जबरदस्त जबरदस्त, एक नंबर. पहिल्यांदा बघायला भेटला तुमचा असा तरुणांचा भजन. मला वाटतं जाणार तुम्ही फायनलला पोहोचणार. नाही नाही, एक नंबर, जबरदस्त. तर मित्रांनो बघा, जवळजवळ दादा काय सांगाल, किती जण आतापर्यंत भाग घेतला?
हा नाही, आता त- म- हे तुम्ही हे घेता, बाईट घेता तर सर दुसरे आहेत ऍक्च्युली.
भाग किती जण घेतला तरी किती भजन मंडळी? हा,
मी आज तिसऱ्या दिवशी आलो मी.
तरी अंदाजे अंदाजे किती असतील तिसऱ्या दिवशी? तरी किती असतील टोटल भजन? पन्नास
हा, पण पन्नास पंचावन्न.
पन्नास पर्यंत असतील ना? बघा, अशा पद्धतीने सर्वांची एंट्री घेतलेली आहे, म्हणजे नाव वगैरे, सागरी गणेश भजन मंडळ वरेडी, आणि सर्व आधार कार्ड वगैरे सर्व घेतलं का? हा, हे बघा आधार कार्ड, फक्त बुवाचं आधार कार्ड.
आणि तिथले पण आहेत, तर ज्यांनी दिलं ते हे दिलेले आहेत पहा त्याच्यात.
ओके, बघा एकदम सिस्टमॅटिक, शिस्तबद्ध असा हा कार्यक्रम.
अजून जवळजवळ अर्धा तास आपल्याला वाट पाहावी लागेल. काय बोलाल, एनर्जी आहे काय?
हो, नाही वाट बघा.
पुन्हा नाश्ता खायला जायला लागेल बस ना.
नाही नाही, बस फुल एनर्जी आहे.
मित्रांनो बघा, आपला सबस्क्रायबर आहे आणि त्याचा पण चॅनल आहे, आज भजनानिमित्त भेटलेलं आहे. युट्यूब चॅनल आहे मी डोलवीकर ना, दाखव जरा चॅनल मी डोलवीकर.
वा मित्रांनो, आपला पण व्हिडिओ असेल.
बघा मी डोलवीकर आहे, पाचशे साठ सबस्क्रायबर आहेत. हजार लवकरात लवकर हजार सबस्क्रायबर होऊन दे आपल्या भावाच्या. फिशिंग व्हिडिओ आहेत बघा, चापून काढले टबभर पोचे. मला बोलव एक दिवशी, आपण टबभर पोचे काढायला शंभर टक्के जाऊ. हा तर मंडळी आता सातवा भजन चालू आहे आणि त्यानंतर आठवा नववा. आणि इकडे तयारी बघा, एवढे प्रवासी भजन मंडळ आहेत आज सर्व उपस्थित राहिलेले आहेत, कारण की सर्वात मोठा क्षण आहे. जवळजवळ वीस पंचवीसशे वरती मेंबर आज उपस्थित आहेत बघा. थोड्या वेळातच आमचा भजन चालू होणार आहे. फुल क्राऊड स्ट्रॅटेजी.
धन्यवाद. आपण सुरुवात करा.
तर पेनदिवाची अनाउन्समेंट झालेली आहे आणि आता आम्हाला डाव्या साईडला उभं राहायला सांगितलेलं आहे. सर्व मंडळी इथे रेडी आहेत. जवळ चार ते पाच दिवस कंटिन्युअसली प्रॅक्टिस करून आज कुठेतरी या मंचावर आपली कला प्रदर्शित करण्यासाठी सज्ज आहेत बघा. आणि हा रंगमंच आपण पाहू शकता, भजनामृत भजन स्पर्धा दोन हजार चोवीस.
राजा राम कृष्ण हरी सा ग ग म ग म प म प प म प ग म प द प म ग म प द नी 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 सा नी सा नी सा नी सा नी सा नी सा राधा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण
मंडळी बघितलं तर सर्व कन्फ्युज आहेत, कारण की एवढं मेंबर आहेत, जवळजवळ वीस पंचवीसच्या वरती मेंबर आहेत, त्यामुळे कन्फ्युजन जास्त वाढलेलं आहे बघा.
यांचं हे या ठिकाणी भजन संपन्न झालंय.
थांबा.
यानंतर पेण दिवा मेमो प्रवासी भजन संघटना पेण आपण व्यासपीठावर यायचं आहे. खऱ्या अर्थानं भक्ती रसाचा हा आवेशपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी असा संपन्न होत राहील. भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन संपूर्ण गोवा रेल्वे प्रवासी संघटना या रेल्वेमध्ये भागवत धर्माची पताका आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार करण्यासाठी सज्ज झाले. मी त्यांना विनंती करतो, पेण दिवा मेमो प्रवासी भजन संघटना पेण यांचे गायक गायक नंदकुमार ठाकूर आणि पखवाज वादक हर्षद घागवट आपण लगेच सुरुवात करायची. उपस्थित पुन्हा एकदा सर्व श्रोत्यांचं मी या ठिकाणी समारोपाच्या दिवशी मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या हा शानदार पारितोषिक वितरण सोहळा.
देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे आ माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मना लागो तुझे चरणी. संसार व्यसनी पडो धी, संसार व्यसनी पडो धी, देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मना लागो तुझे चरणी. नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण भावुगाती काम नको देवा, भावुगाती काम नको देवा, देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मना लागो तुझे चरणी. पायी तीर्थयात्रा मुखी राम नामे, पायी तीर्थयात्रा मुखी राम नामे, पायी हाती माझा नेम सिद्धी, हाती माझा नेम सिद्धी, देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मना लागो तुझे चरणी, देवा माझे मना लागो तुझे. अनिक मागणे नाही नाही देवा, अनिक मागणे नाही नाही देवा,
सगळ्यात नशिबान असतील ते त्या डब्यामध्ये प्रवास करणारे प्रवासी. असा जर अखंड सप्ताह जर आपण या ट्रेनच्या माध्यमातून जर चालू ठेवला तर खरंच आपला शतशः धन्यवाद आहे. आणि खरं पाहता तीन दिवस संप्रदाय पुढे तयार राहायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची सूचना की आज जे संगीत मंडळ आहेत त्यांनी कुठेही जाऊ नका, कारण आजच्या या फेऱ्यामधून आपली निवड झाली तर सुपर एट मध्ये.
जय हनुमान प्रासादिक भजन मंडळ हनुमानपाडा. किती मेंबर आहेत? फक्त पाच सहा. बेस्ट ऑफ लक. तर मंडळी आताच पेनदिवा भजन मंडळ एकदम जबरदस्त असा भजन झाला. खूप जणांच्या कमेंट पण आल्या आणि पहिला राऊंड झालेला आहे. दुसऱ्या राऊंड पर्यंत काय मी थांबत नाही आणि हाफ डेने आता मी ऑफिसला चाललोय. तर जेवणाची सोय इथे पाहू शकता बघा, पूर्णपणे जेवणाची व्यवस्था आहे. मग अशी सकाळी बघितलं तर नाश्ता केला होता आणि आता जेवणाची व्यवस्था केलेली आहे बघा. दाल भात भाजी असं विविध प्रकारचं जेवण.
कानोला आलं ना भजनाला?
आणि मित्रांनो बघा, उत्कृष्ट कॉमेंटेटर परमेश पाटील आज इथे अचानक भयानक आपल्याला भेटलेले आहेत. म्हणजे आपलाच ब्लॉग बनवत होते, बरं लक्ष गेला.
ज जबरदस्त जे आयोजन केले दादांनी आणि अ, त्याला जो प्रतिसाद मिळतोय आणि खरं तर हे पाहण्यासारखं आहे. खरं तर मागचे काही दोन दिवस आम्ही अ, सर्व कार्यक्रम यूट्यूबच्या माध्यमातून पाहत होतो, परंतु आज अ, खरं तर अ, इथे येण्याची संधी मिळाली. खास करून अ, दादांचं खरं तर खरं तर दादांना भेटायचं होतं आणि दादांना खूप सारं धन्यवाद द्यायचं होतं की अशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही आयोजित केलात आणि अ, विशेष करून अ, पेण मतदारसंघातील जे भजन मंडळी आहेत त्यांना तुम्ही इथे बोलवलात, त्याबद्दल खरंच हृदयाच्या अंतःकरणापासून तुमचे आभार मानावे तेवढे फार कमी आहेत.
आमचा भजन बघितलात काय का आता जस्ट आलात?
नाही, खरं तर मी आता जस्ट आलो, थोडं काम होतं दादांसोबत.
डायरेक्ट जेवल्यानंतर आर बघणार सर्व.
नक्की नक्की जेवल्यानंतर थोडं आपण थांबून अ, दोन तीन भजनांचा कार्यक्रम पाहणार आहोत.
नक्कीच चला जेवणाचा आस्वाद घेऊया. बघा जेवायला व्हेज.
ठीक आहे.
आणि इकडे मगाशी धडाकेबाज जाई भजन केला डोलवी ना, हा डोलवी गावचे बघा.
हा डोल
आणि व्हेज आज जेवायला आहे. काय बोलाल, कसं वाटतं आजच्या आयोजनाबद्दल?
मस्त, मला तर आवडलं पूर्ण आयोजन. तर पहिल्यांदा आलो आलो आतमध्ये तर बघूनच सर्व मला मन मन प्रसन्न झाला माझा.
हां, मन प्रसन्न झाला. नक्कीच आता दुसऱ्या राऊंडला तुमचं भजन असणारच.
दुसरा राऊंड असणार शंभर टक्के.
चला बेस्ट ऑफ लक, व्यवस्थित जेवून घ्या.
Thank you.
हर्षल
तर मित्रांनो बघा, फायनली पहिला राऊंड मारलेला आहे, पण मला थोडी घाई आहे. आमचे सातकरी बुवा म्हणजे रेल्वेमध्ये खूप प्रसिद्ध आहेत असलेले तुषार
आणि सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सेकंड राऊंडमध्ये आहेतच, तर आम्ही क्वालिफाय होऊ तुमच्या आशीर्वादाने.
नक्कीच हा नक्कीच नक्कीच म्हणजे फायनल पर्यंत तरी जाऊ.
हा हा धन्यवाद.
हा बघूया आता कसा पुढचा प्रवास आहे. माझा प्रवास मी इथेच एंड करतोय. उर्वरित काय जी खबर असेल ती फोनवर तुषार म्हात्रे मला देतील किंवा लाईव्ह आपण बघणारच आहोत. पण आता जाऊया.
या स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचा मानकरी पेण दिवा मेमो प्रवासी भजन संघटना, हार्दिक अभिनंदन. तृतीय क्रमांकाचा मानकरी पेण दिवा मेमो प्रवासी भजन संघटना, हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला लवकर या. हार्दिक अभिनंदन. या लवकर या. काही मंडळी खाली बसा. हा, काही मंडळी खाली बसा. बुवा तुम्ही थांबा समोर, बाकी मंडळी खाली बसा. हार्दिक अभिनंदन. हा, बक्षीस घ्या, बक्षीस घ्या. तृतीय क्रमांकाचा मानकरी पेण दिवा मेमो प्रवासी भजन संघटना, हार्दिक अभिनंदन.
पेण तालुका भारतीय जनता पार्टी पुरस्कृत भजन अमृत स्पर्धा जी पेण येथे झाली, याच्यामध्ये एकूण जवळजवळ अठ्ठावन्न पेण, खालापूर, पाली, रोहा या तालुक्यांनी चार तालुक्यांनी भजन चार तालुक्यातील भजन मंडळांनी भाग घेतला होता. याच्यामध्ये एकूण अठ्ठावन्न स्पर्धा स्पर्धकांनी भाग घेतला. याच्यामध्ये पेण दिवा मेमो प्रवासी भजन मंडळ यांचा तिसरा क्रमांक आला.
क्रमांक आला
याच्यामध्ये आमचे प्रामुख्याने गायक
नंदकुमार.
कैलासवासी रणछोडबुवा ठाकूर यांचे शिष्य तथा पुत्र नंदकुमार ठाकूर, त्याचबरोबर आमचे मृदुंगमणी गुरुवर्य निवृत्तीदादा पाटील वारकरी व गुरुवर्य मंगेश बुवा बे बेडेकर संगीत भजन यांचे शिष्य श्री हर्षल हनुमंत ठाकूर यांनी अतिशय उत्तुंग मृदुंग असं वाजवल्यानंतर आमचा या भजनामध्ये तिसरा क्रमांक आला.
ओके.
या भजनामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर एकाच गावातली मंडळी नसून काळेश्री, कानोबा, ठाकूरबेडी, जनवली, विठ्ठलनगर, वाशी, मोठेवाडाव, दीव, कोंडागी, तुकारामवाडी, महाडिकवाडी, पेण, खारपाळे, बोरवे, शिर्की चाल, दरबारवाडी, वडगाव पेण, सोनखार, दादर, डावरे, तांबडशेत, दुरशेत, कामार्ली, आराव, मांगरुळ, हेटवणे, त्याचबरोबर अलिबाग तालुक्यातील सुद्धा आमच्या भजना मंडळ मंडळामध्ये मेंबर आहेत, परंतु तालुकास्तरीय असल्यामुळं ती मंडळी नव्हती.
हां, वेगवेगळे हां, असल्यामुळे नाही.
तुझं तिथं सुद्धा आमचे पेझारीचे आणि अलिबाग महाजन इथली, त्याचबरोबर राजूभाऊ तुझा आवडला राजूभाऊ बेनेघाट, अशा अनेक गावातील ही मंडळी सर्व आमच्या भजनामध्ये असल्यामुळं आमचा या भजनामध्ये तिसरा क्रमांक आला. वास्तविकता आम्हाला नंबर येईल याची अपेक्षा नव्हतीच,
अपेक्षा नव्हती, कारण की आपण रेल्वेमध्ये गाणार आहे आणि पहिल्यांदाच हा स्पर्धेमध्ये उतरलेलो.
रेल्वेमध्ये गाणं होतोय. परंतु जर आम्हाला खऱ्या अर्थाने जर सपोर्ट जर पहिल्यांदा सपोर्ट केला, चंदन बुवा तांबरशे यांनी सांगितलं की बाळूभाऊ तुम्ही भजन घ्या. आणि आणि ॲक्च्युली कसं माहिती आहे, तिथशी असा अशी अवस्था होती की संतांचे फक्त भजन घ्यायचे. आम्ही स्पेशली रामाचे भजन आमचे स्पेशल भजन आहे, ते जर संधी दिली असती तर आम्ही
हा हा आणखी उठून आला
जरी आम्हाला तिसरा क्रमांक आला असला परीक्षकांच्या मते, पण तरी सुद्धा प्रेक्षकांच्या मते आम्ही पहिला नंबर, प्रेक्षकांच्या मनामध्ये आम्ही पहिला नंबरचा घर केला, पहिला नंबरचा घर आम्ही प्रेक्षकांच्या मनामध्ये केला.
पहिलाच नंबर. नक्कीच नक्कीच, कारण की प्रेक्षकांचा फुल. हा
एवढंच आम्हाला समाधान. आमचा आनंद गगनात मावेना, त्यामुळं संपूर्ण रेल्वेच्या आमच्या डब्यामध्ये वास्तविकता ज्या वेळेला आयो तिथं आयोजकांनी जाहीर केलं की पेण दिवा मेमो प्रवासी संघटनेचं भजन हा संपूच नाही आणि ही ट्रेन अशी धावत राहावी, हा हा त्यांनी त्यांनी सुद्धा असा उल्लेख केला की त्या डब्यामध्ये बसणारे किती भाग्यवान असतील की असा भजन रोज त्यांना ऐकायला मिळेल.
हा हा डब्यामध्ये बघा संप आनंदोत्सव. हम्म अशीच चालत राहू. आणि या डब्यामध्ये जे बसणार आहेत त्यांचा जो आनंद किती. नक्कीच
आणि तसंच आज आज मी संपूर्ण प्रेक्षक जी मंडळी आहे आमची, त्यांची दिलगिरी व्यक्त करू व्यक्त करतो, कारण आमचे जरा नाही व्यक्त का करतो तर आमचा आवाज बसलेला आहे, त्यामुळे आजचा दिवस भजन होणार नाही, दोन दिवस होणार नाही.
नक्कीच. आणि पण याच्या पुढे आपली जिम्मेदारी पण वाढलेली आहे, बसलेला आहे दोन दिवस तरी.
आणि कालपर्यंत त्याचबरोबर विशेषतः पत्रकार माने, नागोठण्याचे पत्रकार माने जर विचार केला तर आमच्या आता छोटीशी पिशवी दिली होती की जबाबदारी तुमच्याकडे दिली, पण आता ती पिशवीचा जरा थोडासा मोठा ओझा झालाय आणि हा सर्वांना आपल्याला पेलवायला लागणार आहे.
हम्म ओके, नक्कीच जिम्मेदारी आता आपली वाढलेली आहे.
जबाबदारी मोठी वाढली, कारण एक आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन संपूर्ण पेण तालुक्यातील जे भजन मंडळ आहे किंवा इतर प्रेक्षकांची जबाबदारी वाढलेली आहे. त्यामुळे आपल्याला आता ज्या आपल्या काही जे मस्ती वगैरे चालते थोडीशी आपल्याला कुठेतरी त्याला कंट्रोल करावं लागेल, जबाबदारीने आपलं वागायला लागेल, एवढंच आहे.
नक्कीच, धन्यवाद. तर मंडळी बघा, मृदुंगमणी हर्षल ढकवाल आणि सर्व आज मोरया.
गणपती बाप्पा.
आणि नेहमीच खरोखर एखाद्या आपल्या व्यसनावर कंट्रोल कसं करावं आणि जे हऱ्यादानी कंट्रोल केलेले त्यांच्या हातावर, त्याच्यामुळे कुठेतरी त्यांचं पण गुणगान गायला. तर मंडळी अशा पद्धतीने आपण बघितलं असेल कालचा हा सोहळा आणि ही आजचा सेलिब्रेशन. डब्यामध्ये आपण पेढे वगैरे वाटले, संपूर्ण डबा बघा, हे पुढे बिडे वगैरे सर्व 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 संपूर्ण डबा हा one eight eight zero three eight चार नंबरचा डबा, जिथे डेली आमचा हा रेल्वे भजन होतो आणि त्या रेल्वे भजनानेच आज तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले ते म्हणजे पेण दिवा प्रवासी भजन मंडळ. तर ही आजची व्हिडिओ इथेच एंड करतो आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सांभाल राधे डोईवरचा माठ, सांभाल राधे डोईवरचा माठ, सांभाल राधे डोईवरचा माठ.